नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, तर एक काम आलेलं आहे पिंपरीमध्ये. 24 तासासाठी मावशी हवी आहे तिथे घरकामासाठी. तर कामाच्या माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, मला एक बोलायचं आहे की भरपूर लोक कमेंट करतात की मला ताई काम द्या, कोण म्हणते ताई जेंट्ससाठी काम आहे का, तर मी त्यांना सांगते की नाही आहे. भरपूर लोक कामाचं माहितीसाठी मला कॉल करतात आणि मी त्यांना काम पण दाखवते, त्यांना कामसुद्धा लावते. पण काही लोकांना त्यांच्या पोटात असं गुडगुड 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 कसं होतं तसं त्यांना गुडगुड होतं आणि ते येऊन इथं कमेंट करतात की असले व्हिडिओ तुम्ही का टाक. तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही बिनधास्त व्हिडिओ पुढं ढकलत जावा, बघू नका. का तर तुमचा फालतू वेळ जातो, फालतू टाईमपास होतो. पण मला नेट फ्री आहे, माझा मोबाईल आहे, मी बोलते, माझं तोंड आहे, मी सांगते माहिती सगळ्यांना. घरी बसून सगळ्यांना कामाची माहिती भेटती, सगळे खुश आहेत. भरपूर लोक मला ताई मला पण काम द्या असं बोलतात, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकते. टाकायची गरज वाटती म्हणून मी टाकते. ज्या महिला मुलींना खरंच गरज असती त्यांना भरपूर ठिकाणी फिरतात पण त्यांना काम भेटत नाही. आणि आता ह्या यूट्यूबमुळं मी त्यांच्या घरोघरी मोबाईलद्वारा त्यांच्या हातात सगळी कामाची माहिती भेटती, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकते. तुझ्या पोटात दुखत असेल तर तू व्हिडिओ बघू नको, ठीक आहे.
हेलो.
हाँ बोला.
हाँ, छाया मैडम.
हो.
हाँ मैडम, फेसबुक पे आपका ये ऐड देखा था.
हाँ बोलिए.
मैम, ये 24 आवर के लिए मेड का रिक्वायरमेंट था.
कहाँ पे चाहिए?
पिंपरी.
पिंपरी.
हाँ.
24 आवर का देखना पड़ेगा सर. घर में कितने मेंबर है, घर कितना बड़ा है?
एक सेकंड मैडम. हेलो.
हाँ सर बोलिए.
हम घर निगड़ी में है और रो हाउस है, 2 BHK.
हाँ हाँ. अच्छा ठीक है सर, मिल जाएगी 24 आवर का. मैं आपको रेट वगैरह भेज देती हूँ, आप चेक कर लीजिए.
ठीक है मैडम, ठीक.
ओके.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. पिंपरीमध्ये 24 तासासाठी घरकामासाठी बाई हवी आहे. तर 2 BHK आहे त्यांचा, रो हाऊस आहे 2 BHK. तर तिथे सगळं काम करण्यासाठी झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, बाकी वरची कामं, अशा कामासाठी बाई हवी आहे. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता, मी त्या कमेंटला रिप्लाय देत असते. जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा, म्हणजेच की मला कळेल की कुणाला कामाची गरज आहे आणि कुणाला नाही. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. व्हिडिओ ऐका आणि मस्त सुंदर निसर्गाचा आनंदसुद्धा घ्या. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.